बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय येत आहे. माझ्यासमोर
हॅलो.
बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी उभे आहेत.
बोला साहेब.
सर, आपण कुठून आलात?
आम्ही पुण्यावरून आलो.
आपलं नाव काय?
शिवाजी शंकर शेलार.
किती वर्ष आपण येत आहे?
आम्ही कमीत कमी 20 वर्ष झाले.
काय वाटतं, बाबासाहेबांमुळे आपला समाजाचं केवढ्या मोठ्या प्रमाणात प्रगती झाली, तुम्हाला काय वाटतं?
खूपच छान आहे. देशात एक नंबरचा बाबासाहेबांचा अनुयायी इथं येतो आणि एवढी गर्दी कुठंच नाही, कोणत्या नेत्याची नाही, कोणत्या राजाची नाही. एकदम सगळ्या उच्च पदासारखे बाबासाहेब होते आणि त्यांचे अनुयायी खूप आदराने येतात. तरी पण निम्मेच लोक येतात. सगळे जर देशातले जर आले तर इथं मुंबईत जागाच होणार नाही. जेवढी मराठा समाजाची रॅली आलती, हे आपलं काय म्हणतात त्याला, हे काढलं होतं मराठा आरक्षणाला एवढी गर्दी नाही, एवढी गर्दी आपल्या बौद्ध समाजाची होईल.
मराठा आरक्षण.
आपण किती वर्ष आपण आपण किती किती वर्ष इकडे येत आहे?
निम्मेच लोकं घरी येतात. आम्ही 20 वर्ष झाले इकडे.
क्या बात आहे, वा छान. हे होते, काय नाव सर आपलं?
शिवाजी शंकर शेलार.
शिवाजी शंकर शेलार. जय भीम साहेब.
हो, जय.
आपण आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय भीम.